ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. बातमी आहे Ramdas Kadam यांच्या एका वक्तव्याची, कारण दसरा मेळाव्यामध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे नेते Ramdas Kadam यांनी केलेल्या याच एका वक्तव्यामुळे एक नवा वाद आता पेटलेला आहे. Balasaheb thackeray यांचं निधन झाल्याच्या नंतर त्यांचा मृतदेह हा दोन दिवस घरामध्ये का ठेवला होता, त्यांच्या हाताचे ठसे का घेण्यात आले, असा सवाल त्यांनी थेट मेळाव्यामधून Uddhav Thackeray यांना केला. Kadam यांच्या याच आरोपांमुळे सध्या खळबळ उडाली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी कदमांचा तिखट भाषेत समाचार घेतलाय. असं करताना Bhaskar jadhav यांची मात्र जीभ घसरली आहे. तर शिवसेनेचे नेते Ramdas Kadam यांनी नेमकं काय वक्तव्य केलं होतं आणि त्याला ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी कसं प्रत्युत्तर दिलंय बघूयात.
शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं आणि त्यांची बॉडी किती दिवस Matoshree ठेवली होती, काढा माहिती. जबाबदारीने बोलतोय. शिवसेना प्रमुखांच्या वती उपचार करणारे डॉक्टर आहेत, आज देखील त्या डॉक्टरांना विचारून घ्या. दोन दिवस शिवसेना प्रमुखांची बॉडी का ठेवली होती उद्धवजींनी तुम्ही? आम्ही खाली बसलो होतो आठ दिवस, आम्ही Matoshree बाकड्यावर मी झोपलोय आठ दिवस. कोणतरी सांगितलं बाळासाहेबांच्या हाताचे ठसे घेतले होते, ठसे. मग ठसे कशासाठी घेतले होते? काय नेमकं होतं?
आम्ही शिवसेना प्रमुखांचे शिवसैनिक म्हणायचं आणि त्या शिवसेना प्रमुखांच्यावर असलाद्य टीका करायच्या, अशा पद्धतीचे हे Ramdas कदमांसारखे बामदास कदम, छमछम बारवाले, महिलांच्यावर महिलांनी कमवायचे पैसे आणि ह्यांनी उडवायचे, ज्याला म्हणतात, त्या करणाऱ्या माणसांकडून अशा प्रकारचेच उद्गार आपल्याला अपेक्षित असतात.
आम्ही Matoshree वरती होतो. बाळासाहेबांच्या पूर्ण आजारपणामध्ये आम्ही तिथे होतो, शेवटपर्यंत होतो, आम्हाला माहिती आहे. आता ह्यांच्या तोंडामध्ये कुणी जर शेण कोंबला असेल भीतीपोटी आणि ते आता उगाळत असेल तर तुम्ही काय करणार? शिवसेना प्रमुखांना जाऊन एक दशक लोटताय. शिवसेना प्रमुखांना शंभर वर्ष आता होत आहेत आणि अशा प्रकारची वक्तव्य करणं हा ज्या शिवसेनेनं तुम्हाला आम्हाला मोठं केलं, मी म्हणत नाही तुम्हाला आम्हाला मोठं केलं ज्या बाळासाहेब ठाकरेंनी, त्यांच्याशी बेमानी अशा प्रकारची.